स्वर्गीय बाबासाहेब सुभाष सरोदे राहणार वडुले तालुका नेवासा जिल्हा अहिल्यानगर यांनी प्रचंड कर्जबाजारीपणाला कंटाळून आत्महत्या केली मृत्यूपूर्वी त्यांनी केलेला व्हिडिओ पाहून कुणाच्याही अंगावर शहर येतील एका बाजूला मुख्यमंत्री फडणवीस साहेब थंडपणे म्हणतात दुष्काळ पडल्याशिवाय कर्जमाफी नाही म्हणजे शेतकऱ्यांनी मरताना पाय घासू घासू मरावं मगच सरकार कर्जमाफीचा विचार करेल हा निर्दयी दृष्टिकोन महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा अपमान आहे ओल्या दुष्काळाचं सावट राज्यभर रोज आत्महत्या वाढतायत हाताशी आलेला घास मागील कर्जाच्या ओझ्याखाली दबलेला शेतकरी अजून नव्या कर्जाच्या खाईत ढकलला जातोय सरकारनं दिलेला शब्द पाळावा कर्ज माफी द्या शेतकऱ्यांच्या जीवाशी खेळणं थांबवा फडणवीस साहेब अजून किती शेतकऱ्यांचे प्राण हिरावून घ्याल स्वर्गीय बाबासाहेब सरोदे यांना भावपूर्ण श्रद्धांजली जय जयदेव मी बाबासाहेब सुभाष सरोधी एक अल्पभूधारक शेतकरी आहे या सरकारच्या आणि अर्थव्यवस्थेच्या जीवन गो गो हो मी आजपर्यंत जिवंत होतो आज तरी कर्ज माफील होईल उद्या तरी होईल मी कर्जतूरमुक्त होईल ह्या आशेने मी आजपर्यंत जगत होतो दोनदा भाजप सरकार आलं फडणवीस साहेब दोनदा मुख्यमंत्री झाले शेतकऱ्याचं काही त्यांनी बोलण्याप्रमाणे कर्जमाफी केली नाही आणि माझ्या आज आशा संपलेली आहे कर्जमाफी होईल अशी ज्या पद्धतीने लोकशाहीर अन्नभाऊसाठी सांगून गेले धर्मंदाने अधिक छळले धन्वंताने अधिक छळले धर्मांधाने अधिक पिळळे चोर झाले साव अशा अन्नभाऊच्या काव्याप्रमाणे आज सरकार झालेलं आहे या सरकारामध्ये अर्थव्यवस्था ही आमच्या गोरगरीब शेतकऱ्यासाठी नाही ही अर्थव्यवस्था इंडस्ट्रीयसाठी आमच्या शेतकऱ्यासाठी या बजेटमध्ये फडणवीस साहेबांच्या सरकारमध्ये अजितदादाच्या सरकारमध्ये आमच्यासाठी काहीच नाही म्हणून मला ही आज आत्महत्या करायची वेळ येत आहे योग्य वेळी मला जर मदत झाली असते सरकारकडून तर मी नक्कीच माझं आयुष्य जगलो असतो पुढं परंतु आज माझी मी आत्मविश्वास संपलेला आहे आणि मी कर्जबाजारी शेतकरी म्हणून माझी पिरवणूक होत आहे म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब आपलं अस्तित्व सिद्ध करायचं असल्यावर जिवंत माणसामध्ये मारायला लागतं म्हणून मी हा निर्णय घेत आहे या जिवंत जगामध्ये जगायचं जा म्हटलं तर पैशाशिवाय काहीच होत नाही आणि हा निर्णय मी घेत आहे माझी एकच अपेक्षा आहे जिवंतपणे जरी नाही काही मदत झाली मला तर मेल्यावर तरी माझ्या कुटुंबियाला माझे कोणी कर्जबाज शेतकरी असतील त्यांना मदत व्हावी अशी मी कळकळीची कल विनंती करतो जय लहूजी जय अण्णाभाऊ जय भीम